नमस्कार.
नमस्कार सर.
बरं, आता आपण तुमच्या शेतामध्ये आलाय. पूर्ण तुम्ही मशागत, नाव तुमचं आणि वाण तुम्हाला कसा वाटून राहिला? अं, पूर्ण नाव आपलं?
माझं नाव ऋषिकेश गणेशराव दही, राहणार न्यानखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी दोन वर्ष झाले महाकाली व्हेरायटी पेरत आहे.
बर.
मी पहिल्या वर्षी डेमो म्हणून दोनच पाकिट लावले होते तीन वर्ष आधी.
बर. हो.
तर मला तीन त्यांना त्या दोन पाकिटाला खूप चांगला रिस्पॉन्स आला आणि त्याच दोन पाकिटांना मला या शेतामध्ये कप कपाशी झाली.
बर. बर.
बाकीची मी एकशे पंचावन्न टाकली होती, पण तिला मला काही एवढा कापूस झाला नाही. त्या हां, तर मागच्या वर्षी मी नऊ पाकिटं लावले, तर मला या या वरात तेरा चौदाचा ॲव्हरेज आला.
एकंदर तीन वर्ष झाले लावून राहिले. हां हां ठीक. हो. बर.
कधी न येणारा, कधी न कार्यक्रम न होता, मागच्या वर्षी पण या शेतात कार्यक्रम झाला.
बर. हं.
कधी न लोक वावरात बघणारे, हे एकदम हलकं वावर आहे माझं, सगळ्यात हलकी जमीन आहे, गोटाळ जमीन आहे.
हो. बरं बरं. हो.
या शेतात एक नंबर आले मागच्या वर्षी आणि या वर्षी पण मी या वरात तोच प्लॉट निवडला, हेच वाण निवडलं महाकाल, आणि परत या वरात नऊ पाकिट लावले आणि मला यावर्षी बाकीच्या व्हेरायटीपेक्षा सगळ्यात जास्त माल, क्वालिटी आणि वजनदार आणि वेचायला सोपी पूर्ण कपाशी अशी दिसून आली.
हं. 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 हं.
आणि माझ्या वावरात मी इन फक्त दोन खतं टाकलेले आहे, एक वीस वीस झिरो तेरा आणि दुसरा डोस दिला पंधरा पंधरा, आणि तिसरा फक्त नॉर्मली युरिया फेकलेला आहे फक्त या शेतात.
बर. अच्छा, है ना.
त्यामुळे दोन खतातच मला खूप रिस्पॉन्स मिळाला
हं. परिस्थिती
आणि परिस्थिती खूप छान आहे. माल पण शेंडापर्यंत खूप पक्का झालेला आहे.
बरोबर बरोबर.
फक्त एवढं की माझ्यामुळे टाईम नसल्यामुळे मी यांचे शेंडे कट केले नाही.
हं, हं.
शेंडे जर कट केले असते तर याच्यापेक्षाही माल मला याचा जास्त मिळाला असता.
बिलकुल बिलकुल, बराबर.
आणि मला बाकीच्या व्हरायटीपेक्षा महाकाल ही कपाशी खूप चांगली आणि पद्धतशीर वाटली.
दोन वर्ष, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाली.
चला शेतकरी बंधूंनो, ऋषिकेश भाऊ दही यांनी जे काही तीन वर्षाचा अनुभव सांगितला आणि महाकाल हा नावासारखाच महाकाल आहे. लोकांना पंधरा ते वीस क्विंटल पिकून राहिला आणि तो पंधरा ते वीस क्विंटल पिकायला पाहिजे. जे परिस्थिती आहे, महागाई वाढून राहिली, अशा परिस्थितीत आठ ते दहा कापूस परवडत नाही. आणि म्हणून शेतकरी बंधूंनो, आपल्याला थोडक्यात हा जो व्हिडिओ आपण पाहाल तर त्या अनुषंगाने आपल्याला उत्पन्नाच्या दिशेने बोलायचं आहे. तर हे पहा, ऋषिकेशराव, आपल्याला हे तुम्हाला माहीत आहे, वाण तुम्ही आता अनुभव तीन वर्ष झाले तुम्हाला लावून राहिले, तर हा जनरली तुमच्या इथं वानखडे बॉल नाही, आता बारा चौदापर्यंत ॲव्हरेज येणार आहे.
हो हो,
तुम्हालाही बाराच्या वरच उत् उत्पन्न या शेतामध्ये येते. खर्च कमी आहे तुमचा, अगदी सामान्य मशागत आहे.
खर्च काहीच नाही.
आणि शेतकरी बंधूंनो, वाण हा पंधरा ते वीस क्विंटल आरामशीर पिकते, फक्त याचा शेंडा कट करायला पाहिजे पोळ्यानंतर. आणि खतं जे आहे, खतं साधारणतः दोन डी ए पी पहिले, दहा सव्वीस सव्वीस नंतर तिसरा डोस. आणि हे असं जर केलं आपण पंचेचाळीस ते पन्नास दिवसात तर निश्चित कपाशी तुमची पोळ्याला छात्यावडी येते आणि पो पोळ्याला शेंडा कट केला तुम्हाला दसऱ्याला याचा वेचा येऊन जाते. लवकर येणार आहे, वजनदार आहे, दणकट आहे आणि लोळत नाही. हे सर्व काही गुणधर्म महाकालमध्ये आहे. म्हणून महाकाल आहे नावासारखा वजनदार. आणि हे सर्व चित्र आपण इथं या व्हिडिओ मार्फत पाहा. पाच पाकळीचे बोंडं भरपूर आहे, म्हणजेच वजन आहे, म्हणजेच उत्पन्न आहे. तर असं शेतकरी बंधूंना वाढत्या महागाईत उत्पन्न हे पंधरा वीस भेटायला पाहिजे, हेच आमचं खरं उद्दिष्ट आहे महाकाल महादेवा कपाशी शेतकरी बंधूंना लावल्यानंतर. आणि त्या दिशेनं ते मशागत वेळेत आणि कशी कमी वेळात, बरेच वेळा पाऊससुद्धा जाते पोळ्याला आणि पोळ्याला पाऊस जर गेला तर कपाशी फार कमी होते, उत्पन्न कमी होते. तर अशाही परिस्थितीत पंधरा वीस क्विंटल महाकाल उत्पन्न देऊ शकते. म्हणून त्याची पन पन्नास दिवसातच पंचेचाळीस दिवसातच तीन खतं देऊन आणि अशी मशागत जर केली तर निश्चितच शेतकरी बंधूंनो महाकाल हा महाकालच वाटेल आणि उत्पन्न तुम्हाला पंधरा वीस क्विंटल भेटेल. चला धन्यवाद दही हे ऋषिकेश भाऊ, तुम्ही दोन तीन वर्ष झाले सतत महाकाल लावून राहिले. असंच इतरही शेतकरी बंधूंना हा निश्चितच त्याच्या क्षेत्रात टॉपवर राहील आणि उत्पन्न देईल पंधरा ते वीस क्विंटल. चला धन्यवाद धन्यवाद.